तर मस्त अशी सकाळची सुरुवात झाली. चहा बनवला का तर कार्टूनची फरमाईश चहाची होती आधी. तर त्यानंतर म्हटलं तिला फळं वगैरे काहीतरी कट करून देता येतील खायला. आणि माझा स्वयंपाक लवकरच केला आज मी. स्वयंपाक सुट्टी आहे श्रीला, आणि एकदा उठलं की परत नाही का आळस केला ना दिवसभर कामं जातात. आणि श्रीला सुट्टी असली ना मी जास्त आळस करते. ह्या दोघांची मस्ती ना कधी संपत नाही. तर या मग तुम्ही चहा प्यायला. नाश्ता तर काय बनवला नाही आज, का तर डायरेक्ट स्वयंपाक बनवलाय, म्हणून म्हणलं आज चहा नको, ते चहा नको म्हणते, नाश्ता नको. का तर रात्रीचा मसाला भात खूप राहिलाय आणि येताना सा म्हणजे का राहिला स्वयंपाक म्हणजे केला होता मी रात्री स्वयंपाक खूप सारा, त्यातनं ह्यांनी बिर्याणी घेऊन आले होते, त्याच्यामुळं भा म्हणजे राईस वगैरे सगळं तसंच राहिलं. आता हे ह्यांच्याच वाटणीचे सगळे, आता ह्यांनाच खायला द्यायचे. हा ना हो. आणि त्यात आळू मी ना कोथिंबीर वड्या पण बनवल्या, तर त्या पण थोड्याशा राहिल्यात आता.
माझ्या बाळू मामाच्या नावानं.
गाणे बघा ऐका. ए ओ, भात गरम करून आणू का?
हा.
तर ह्या मस्त अशा कोथिंबीर वड्या, तर ह्या वेळच्या एवढ्या मी तळल्या नाही तर त्यामुळे जरा व्हाईट व्हाईट वाटते. तर हा आणते ना, बघितलं ना, उठली दम नाहीये तिला. सगळ्यात जास्त कोथिंबीर वड्या ह्या ह्यांना. अरे यार धर ग, धर धर, एक मिनिट आल्या. बिस्किट कुठलं घेऊ? बिस्किट कुठलं घेऊ? श्रीला ना पार्ले बिस्किट आवडतं, त्यामुळं पार्ले एक फोडलेलं आहे तेच घेतलंय. तयार कप माझ्याकडून पडला, कसा तुटलाय कडेला साईडला. भात गरम करायला ठेवलाय ना, आधी ह्या दोघाला चहा देते. काय बोलली? हा प्यायला ये चहा, खायला चहा नसतो,
बिस्किट खायला, बिस्किट खायला मला बिस्किट.
खाला खाला बलून खात, बलून बलून खात.
हां, बनवून खायचं, बनवून बुडवून खायचं,
बुडून खायचं हो, बलून नाही.
आता खात आज फुगला आता.
आज खायचं, फू करायचं. ओके
केस साईडला सारा मॅडम. नाही एकाला साईडला वाटतं, डोळ्यावर नाही तर.
ओके, हे बघ असं घ्यायचं, असं खायचं. ओके okay, thank you.
मी भात पण आणते तुम्हाला. आणू का तुम्हाला?
आता जवळ ना
चेस.
Cheers.
बघ काय
हो धरा. हा आय
ओहो,
पाहिजे.
अरे बिस्किट पाहिजे आम्हाला.
जेवण द्या. बिस्किट अजून आवडून छान आहे, लय छान बनवली.
असं खायचं नाही का तिकडे बाळा?
होती होती
होती होती होती होती बाई.
होती होती ठेवती. धर आहे धर.
I believe in you. Mamma किती बनवतो
तिखट बनवत होते, तिखट नको ना.
तिचं तर ना सागर ती खेळू द्या तिला, तुम्ही चला.
काय हा मम्मा चल बोलते, मम्मा बोल, मम्मा चल बोलते.
बाबा तुझा हात पकडतो.
मी फटके देईन.
आता आता
पकडला हात.
माझ्या बाबा सोड.
नाही माझ्या बाई.
कोण बोललं? मी बोलली ना माझे, मी मोठी ना, माझ्या आधी नंतर तुझे.
मला हा पायजमा आणणार आहे.
हा आणते, हा ओके आणते, चल.
पायजमा
हलक्याने स्पायडरमॅन आणायचा हो.
उद्या बोलू होतं ना.
हा
हा बोलली होती ना.
काय हा आलो आलो.
लवकर या, आवरायचंय.
आपला आयफोन नीट करायला टाकला होता, ते आणायला चाललंय.
हो हा हा
हा काय बघायला रागाने होय?
जा पटकन, बटन दाबत बस नका, जा.
हा हा हा
तर बघा
अरे लाईट कसं काय लागा? हा लागली बघा, आता कसं दिसतंय छान. हा
सगळे मस्त असे रेडी झालेत, मी पण छान रेडी झाले. फोन तर आता थोडासा टायमिंग आहे, पण तेवढ्या टायमिंगमध्ये बघू शॉप म्हणजे सामान होतंय का घेऊन. आणि श्री ना तिच्या बाबाची ड्रेस आवडला नाही तिला, ते त्यांना म्हणते चेंज कर बाबा, तू आमच्यासारखा ड्रेस घाल. पोरीचं लक्ष कसलं आहे बाबा बाप्पाकडे बघा, मला नाही म्हणत असं काय. ओ हिरो राहू द्या, मी छानच दिसते म्हणून मला काय म्हणत नाही.
तुझा बाबा छान दिसतो ना?
नो
काय पडून जाईन सांग.
आता आता कला बोलून आहे.
नाही नाही जात दादा.
नाही जाणार पडून, आपण फास्ट चालवतोय ना त्यामुळे म्हणते.
ते आवडला का?
हा हे बघूया,
साईज बघ ना, एम आय का
हे मग
दाखव, अंगाला लावून दाखव कसं बघ, कलर सुटत नाही.
भैया नाही कलर सुचत दुसरं.
चेंज करून घेतलं मॅडमने, घेतलं ना ग? चला.
सागर असं नाही
हा हा घे की, तुला आवडत असेल तर घे, काय विषय
नंतर येऊ.
झालं, नंतर येऊ.
इथे होतं का?
कुठं होता? कुठं हलक होता? इकडेच आहे, इकडे. कुठे हलक होता?
इथं नाही,
कुठे हलक कुठे दाखव, कुठे कुठे हल्क?
कुठे दाखव, कसलं पाहिजे? नाही तिला घेऊ दे काय का तर इथं
इथं बी नाही,
अरे कुठे इथं कुठे है?
पण नाही, इकडे
अंदर है, वहां पे देखा उसने.
हा
किधर है हल्क?
कहाँ पे
कहाँ पे दिखाओ?
इथं बी नाही.
ये पूरा सेट कितने का है?
हा इथं हाके. हा
ये नहीं वाला, हाँ ये हो, ये वाला, ये वाला, ये वाला देखा था, सिंगल वाला देखा था.
सिंगल हॉल.
हाँ
ये कितने का है?
ही काढून दे ना.
थांब देतो. इकडे इकडे चल, हात पकड बाबाचा, चल.
तुमच्या दोघांचं लय बिल होतंय,
चला हो दे आता काय. हा
लय बिल होतंय. आगाऊपणाचा कळस आहे दोघं. चल चल, झालं ना मनासारखं तुझ्या? घेतलं ना?
अरे हे ना माग बटन दाबला दे, दूध मारते.
दुशुम मारतय. चला हा चला.
हा इथं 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 बटन आले.
हा
Thank you thank you मामा बाबा.
Okay
okay बघू, welcome.
ठीक आहे. हा इथं होतं.
हा ना, left.
Bye Bye
Bye bye bye bye.
bye bye bye
चला तर आम्ही दोघी घरी चालत चालत चालत. हिनं आगावही खूप रुसून बसली होती, हिला हलक पाहिजे नव्हता, आता घेतला शांत बसली. कोणी दिला तुला?
बाबांनी मम्मा बाबांनी घेत.
मम्मा बाबांनी घेतला.
हा
चल इकडे साईडला चल.
आले.
आज मी असलं बोलणं खाणार आहे ना. आता आम्ही पार्किंग मध्ये बसलो होतो का तर काय झालंय, चावी सोबत गेली त्यांच्या.
बटन नाही, बटन नाही. दे ना, हे दे ना, हे दे ना,
आता काय करतात काय माहिती, रिटर्न येतील का काय की, असं रिटर्नच येतील वाटते. त्यांना अजून माहीत नाही झालं त्यांच्या खिशामध्ये चावी आहे.
दे ना, मला दे ना, मला कळत आहे.
काय करू
हे हे
त्यात? ठीक आहे, हे हे बटन दाब, हे हलक सोबत हे वरचं बटन दाबायचं. बघ गेली.
गेलं.
हा तर ही बंदूक आली छोटीशी त्यासोबत. काही घेतात हे दोघं ना, शांत बसत नाहीत कधी.
मी करणार.
हो धरा. कंप्लीट अर्धा एक तास झालं आम्ही दोघी इथेच बसलो. अर्धा तासाच्या वरती झालं.
अरे पडलं, आले.
अरे यार हलक पडलं. आता बघू येतीत का येतात का कुणापाशी तरी चावी पाठवतात माहीत नाही. तर बघू, त्याच्या आधी मला खूप सारं ओरडणं बसल. हा ना श्री, बाबा ओरडेल ना आता आपल्याला, चावी विसरलो आपण.
काय
आले रिटर्न.
बाबा, बाबा माझा
काय उलटी कामं करते टमाटे मला.
खालीच आले होते पण मी कॉल कॉलची वाट बघत होते.
तुला बोललो होतो मी जाताना, माहितीये का?
मला वाटलं होतं हे कॉल, मी म्हटलं होतं मी जाऊन घेऊन येईन चावी, पण मला ना ओलाचा रिक्षा बुक करावा लागला असता, त्यानंतर तिकडे कंपनी जावं लागलं असतं. ले इकडे द्या ते, हे आहे ना, हे पुढचंच हे करायचं, प्रेस करायचे.
ए कुठं दाबायची लाईट लागते एवढं?
हे काय लागली ना,
पुढचं नाही, पुढचं कसं प्रेस करायचं? ते लेझर लागते म्हणले, लेझर
लागली लेझर लाईट. खोटं बोलली ती, खराब लागले.
लेझर लाईट.
चल जाऊ दे, आले ठीक आहे, नाहीतर आमच्या दोघीला ताईच्या इकडे तरी जाऊन बसावं लागलं असतं तिकडं, नाहीतर भाऊजी नाहीतर दाजी.
अरे पण तुझे काम आहे. मी तुला ज्यावेळेस घर बंद करत होतो ना त्यावेळेस तुला सांगत होतो चावी तुझ्याकडे ठेव म्हणून.
कधी म्हणला होतात? खोटं बोलतात का?
बोललो ना तुला, आल्या आल्या बोललो होतो.
खिशामध्ये ठेवून बसलात.
ओरडू नको म्हातारा, उगाच वेळाचा. हा
कुठे गेलो बाबा मी?
बरं चुकून सॉरी, माझ्या पण लक्षात आलं नाही आणि त्यांच्या पण लक्षात, सगळं तुमच्या पण नव्हतं लक्षात आलं, उगीच माझ्यावर ढकलू नका.
तुला बोललो होतो, तुला आठवतं तुला नीट आठव जरा थोडस. मग कुठून आलो? आतमध्ये गेलो तुम्ही इकडे.
जाऊ दे, कधी कधी होतं अशी गोष्ट.
उलटी कामं कर.
आता इथनं पुढं होणार नाही, ह्या जेवण सबक भेटला आपल्याला. तुम्ही पण असंच करत जाऊ नका.
हलकला झोपवलं.
हा काढतो.
आता हे नवीन आहे तर जुट्टे काढलाच काढलाच, तिला दमच नाहीये.
अरे थांब, अरे सॉरी सॉरी सॉरी.
थांबा थांबा थांबा, तुम्हाला येत नाही, मी काढते. इथं मम्माला एवढ्या प्रेमाने झोपव ना आधी. हो का, हे आहे ना इथं पकडायचं आणि त्यानंतर एकच रबर जशी लावली का एक घ्यायचं आणि फक्त असंच ओढायचं झालं.
हम्म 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 ओके.
आणि कशाला केस ओढत होता तुझी?
कोणी वाढले? अरे मी तर दरवेळेस काढतो ना.
हा का, मग दरवेळेस केस ओढतात तुझी.
हा मग नाही ओढत मी. श्री ओढतो का बाबा?
तिला एक काय अलर्जी काय माहित.
ए श्री बाबा ओढतो का केस सांग? नाही ओढत ना? हा
दादा होते मला होत.
तुला दर्द होते वे?
अरे बा, अरे खाली मी बांगून चुकून घेतो.
चुकून घेतलं होतं. दे हल्क माझा.
मला हसते.
कुणी दिलाय तुला?
ते इकडे बघ.
बाबाने, मम्मा बाबाने घेते.
मम्मा बाबांनी घेतलंय. आवडलं तुला?
बाबा
बाबू भोप म्हणती त्याला.
हा बोला.
हल्क हल्क बोलायचं, बाबू बोलायचं नाही.
हल्क बोलायचं बाबू नाही
ते काय बाबू आहे का?
मी बाबू आहे.
तू बाबू आहे. ते काय बाबू आहे का? तू बाबू आहे ना?
नाही. उद्यापासून आता ना हलकला मी घेऊन झोपते, तू बस माझ्यापाशी येऊन झोप.
मम्मा आपल्याला ड्रॅगन फ्रूट देते खायला, आपण दोघं ड्रॅगन फ्रूट.
अरे आता घेते हे मम्मा.
कोण घेतोय? ए मम्मा आमचे नाही घ्यायचं. ओके चला आता आपण झोपून घेऊ, आपल्याला जायचं नाईट शिफ्टला. आणि मॅडमचं काय?
आणतो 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 मम्मा.
झालं. काय करू?
त्याला मी हप्ता
हा, त्याला चारू हलकला. काय तर पिढाचं हे बाबा हल खा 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 खा.
अरे माग माग माग
हा खाल्लं खाल्लं, तू पण खाता.
मी बघते तुला.
श्रीषा गेली. हे ना की वल्ली कच्ची खब खजूर, कच्ची खजूर असंच म्हणून ह्याला काय नाव आहे माहिती का? काय म्हणतात माहित नाही. धरा, काय म्हणतात मला माहित नाही, तुम्हाला माहिती असेल ना तर कमेंट करून सांगा मला त्याला काय बोलतात का. तर खजूरच आहे पण कच्चीच म्हणावं लागेल ना सागर? कच्ची खजूर, हा ठीक आहे, कच्ची खजूर.
तुझ्या नाका
त्याला हलकला चारते ना, त्याला म्हणते तुझ्या नाकाला काय लागले का, तर त्याला पण चारते येते खायला. जसं काय ते खरं. तर रीलसाठी मी साडी घातली, त्यानंतर म्हटलं थोड्या वेळाने आवरता येईल, आधी चहा पिऊन घेते. ह्यांना पण चहा प्यायचा. ओ प्या लवकर. मी वाटीत घेतलाय. श्री झोपली म्हणलं तोपर्यंत रील्स काढायला घ्यायच्या. तर आता ती जरी असली ना जागी तर तिच्याकडे अर्ध लक्ष असतं आणि अर्ध ह्याच्याकडं रील्सकडं. तर मी आज ना छान अशा बांगड्या मस्त मस्त घातल्यात. चला मग रील्स आधी दूध ठेवून येते फ्रीजमध्ये.
रील्स काढून झाल्या. रील्स तर आपल्या भांडे घासतात. <laughs> अरे लय भांडे घासले रे. दोन दोन दिवसाचे ठेवते काय एक दिवसाचे? जा दोन दोन दिवसाचे ठेवते काय है ना?
दोन दोन दिवसाचे का?
मग किती दिवसाचे ते? एवढं कसं एवढं
नाश्ता जेवण सकाळी बाहेर गेलो त्यामुळे भांडे राहिले तर मग
असं आहे का? म्हणलं का दोन दिवसाचे भांडे आहेत.
कसे मांडले म्हणून वाटते.
हम्म. तुझा हात कमी पण तुझे झुमके जास्त हालायला लागले इकडं.
तुम्ही ना
<laughs> घासल मी.
घासायला लागल्यावर भांडे कळेल मग माहिती घासणार.
हा पण तू घरी नसल्यावर <laughs> बघ, तुला जायचं असलं तर तू जाऊ शकते.
मला कुठे लावतात
माझं बघतो मी भांडे घासायचं काय करायचं काय नाही.
माहेरी का?
हां
माहेरी तर जाऊ शकत नाही ना, नाहीतर गेले असते कधीच.
हां अरे बापरे, जाऊ द्या.
तुझं पोरग रडायला लागले.
याची खाऊ त्रास व्हायला लागले.
ती ते त्याचं टरकालं जर डोक्यावर ठेवलं ना मग तिखट लागत नाही म्हणतात. ठेवा डोक्यावर.
हा जास्त यायला लागला आता तर.
तसं काय नसतं, ते अंधश्रद्धा आहे.
अच्छा
मिसळ रेडी झाली, त्यासोबत श्रीला मिठाची मटकी काढून ठेवली आहे. ती दहा वाजले, दहा माझे कांदे चिरून चिरून डोळ्याला पाणी आलं. रडली मी खूपच खूपच रडली.
खूपच रडली तू, डोळे पुस तुझे.
तुमचे पुसू मी? तुम्ही चिरलाय, तुम्ही चिरला पण माझ्या डोळ्याला पाणी आलं. बघा माझं किती प्रेम आहे तुमच्यावर सागर.
बन गया
ए तुमच्यावर माझं किती प्रेम आहे. तुम्ही कांदा चिरला पण माझ्या डोळ्याला पाणी आलं.
पप्पी दे प्रेम.
काय थोडंच खायचं होतं ना.
थोडंच आहे ना.
अजून दोन पाव येतील, अजून दोन पाव होतील, चार बी होतील, सांगू शकत नाही.
हा दे ना मग.
काय बोलला बाबा? काय बोलला?
काय नाही बोलले बाबा. चला चला जेवा. आज नाईटला जावं लागते.
उलटी कामं कर, उलटी कामं कर.
बाय. जेवता जेवता उठून आले मी.
हा हा बरे.
लवकर या. Good night.
Good night.
सगळं आवरलं, भांडे बिंडे सगळं आवरलं. त्यानंतर आम्ही झोपायला आलो होतो चेंज वगैरे करून. तर हे ना हलकचं पुरण हे संपतच नाही, हलकला घेऊन झोपायला येईल. चला पांघरून घ्या, हलकला पण दे. चल लवकर, चल लवकर. हा झोप. कुठे आहे हलक? दाखव कुठं झोपलाय. दिसला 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 दिसला. झोपा आता, आज भीती नाही वाटणार. हलकपाशी झोपा तू, मायापाशी नको झोपू. तर सागर गेले का तर आमच्यामुळेच त्यांना जावं लागलं नाईटला. तर ठीक आहे, पटकन आता झोपतो. आणि असं पण किती वाजलेत माहिती आहे आता? आत्ता बारा वाजलेत, बारा. तर चला मग bye bye, good night. Shri good night बोल सगळ्यांना, गुड नाईट बोल, बाय, गुड नाईट, उद्या भेटू मग. किती हळू ग, जोरात बोल ना.